नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि जितेंद्र आव्हाडांना साधू संतांच्याबद्दल आदर नाही. खरं तर जितेंद्र आव्हाड यांना अफजल खान आणि मुघल हेच देव वाटतात, त्याच्यामुळे त्यांचा इतिहास त्यांना माहिती आहे. पण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये प्रभू रामचंद्रांचा इतिहास सर्वांना माहिती आहे. प्रभू रामचंद्रांच्याबद्दल सर्वांची श्रद्धा आहे आणि त्यांच्याबद्दल असं बोलणं म्हणजे एक स्वतःला कुठेतरी प्रसिद्धीच्या माध्यमातून आणायचं असं काम केलेलं आहे त्यांनी. पण जितेंद्र आव्हाडांनी ह्यापुढे देवांची विटंबना करू नये आणि ह्यासाठी जितेंद्र आव्हाडांचा निषेध करतो आणि त्यांनी फक्त मुघलांना आणि अफजल खानांना देव मानावं, बाकी कोणाला देव मानू नये.
आव्हाडांकडून वारंवार अशी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट केली जात आहेत आणि मोठा वाद त्यानंतर निर्माण होतो. नेमकं आव्हाडांकडून असं वारंवार का होतं, नेमकं काय प्रॉब्लेम असतो?
खरं तर आव्हाडांना सवय पडलेली आहे महापुरुषांचा अपमान करणं, देवी देवतांचा अपमान करणं, हिंदू धर्माचा अपमान करणं, ही त्यांना सवय पडलेली आहे आणि त्या माध्यमातून ते महाराष्ट्रात प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न करतात. पण ह्याच्यामुळे असं केल्याने महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.